नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण 36 छातीचं katori blouse perfect cutting पाहणार आहोत. आता सुरुवातीला मापं मी तुम्हाला दाखवलेली आहे, त्या मापामध्ये तुम्ही उंचीमध्ये गळ्यामध्ये बदल करू शकता. आता इथं अस्तर घेतलेला आहे, डबल फोल्ड घेतले, बंद भाग माझ्याकडं, ओपन भाग समोर ठेवलेला आहे. आता या बंद भागाकडे मी उंची टाकून घेतली. उंची आहे 13.5 इंच तयार, त्यात 1 इंच मिळवला. 14.5 इंचावरती पॉईंट घेतली आणि त्या पॉईंटवरती आपण शोल्डरच माप टाकलेलं आहे. शोल्डर घेतले 5.5 इंचावरती आणि इथंसुद्धा पॉईंट 5.5 इंचाचा घेतला आणि मग मुंड्याची लाईन आपण ड्रॉ करायची आहे. मुंडा 6 इंचावरती पॉईंट घ्यायचा आणि अशी लाईन ड्रॉ केली. आता इथं पहा, छातीचं माप टाकून घ्यायचं आहे मुंड्याच्या लाईनीवरती. छाती आहे 36 इंच, त्याचा चौथा भाग येतो 9 इंच प्लस 2 इंच मार्जिन घेतले. तुम्ही 1.5 इंच मार्जिन घेऊ शकता किंवा 1 इंच घेतलं तरी चालेल. कंबर आहे ती 32 इंच आहे, 32चा चौथा भाग 8 इंच येतो. पाटीला टक्सचा 1 इंचाचा 1 पॉईंट आहे पहा आणि 2 इंच वरती जसं मार्जिन घेतले त्याच पद्धतीने कमरेकडच्या साईडला सुद्धा मार्जिन घ्यायचं आहे. हे दोन्ही पॉईंट आहेत ते लाईन ड्रॉ करून घेतली. आता मुंड्याला आकार पहा, कोपऱ्यापासून 1.25 इंचावरती पॉईंट घेतला आणि असं राऊंड शेपमध्ये आपण आकार देऊन घ्यायचा आहे. गळा रुंदी जी आहे ती 2.5 इंच घ्यायची आहे. गळा उंची आहे ती 9 इंच आहे. तुम्ही 10 इंच 10.5 इंच जशी तुमची आहे त्या पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता. आणि इथं सुद्धा पॉईंट मी 2.5 इंचाचाच घेतलेला आहे. तुम्ही 3 2.75 करू शकता, ब्रॉड पाटीत गळा पाहिजे असेल तर. आता इथं राऊंड शेपमध्ये आकार दिलेला आहे, तुम्हाला जो आवडेल ते तुम्ही आकार देऊन घेऊ शकता. आता पाटीला जो टक्स आहे तो 4.5 इंचावरती पॉईंट घेतला आणि वरती उंची आहे ती 4 इंच घेतली. आता दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच, जसं हे मार्जिन आपण 1 इंचाचं पाटीत कमरेकडच्या साईडला घेतलं होतं, टक्स स्टिच करताना ते वजा होतं. आता इथं जसं पाटीचं माप टाकलेलं आहे त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. हे ब्लाऊज जे आहे कस्टमरचं ते माझ्याकडे पहिल्यांदाच आलं होतं, त्यामुळं मी पाटीचा भाग अस्तरवरती कटिंग केला आणि जो पुढचा भाग आहे तो मी पेपरवरती कटिंग केलेला आहे. आता इथं पहा, मी जे फिटिंग लाईन आहे ती लाईन ड्रॉ करून घेते, म्हणजे तुम्हाला समजेल की इथून आपली ही फिटिंग येईल आणि राहिलेलं आहे ते मार्जिन येईल. आता हा भाग जो आहे तो पाटीचा पेपरवरती आहे तसा ड्रॉ केला. आता मी हे तुम्हाला माप जे आहे ते कपड्यावरतीच दाखवते आणि पेपरवरती त्याच पद्धतीनं कटिंग करायचं आणि आपल्याला पुढचा पॅटर्न भेटून जाईल, कारण का हा न्यूजपेपर आहे, प्लेन पेपर नाही, त्यामुळे जे मार्किंग करणार आहे ते तुम्हाला ओळखणार नाही याच्यासाठी.
आता सेम याच पद्धतीनं पेपरवरती मापं तुम्ही टाकून घेऊ शकता. आता मी जसा पाठीचा भाग आहे त्या पद्धतीनं ड्रॉ केला, एक्स्ट्रा अर्धा इंच उंचीत वाढवून घेतलेला आहे. शोल्डर आहे ते 5.5 इंच, तुम्हाला डार्क करून दाखवते. गळा रुंदी आहे ती 2.5 इंच घेतली. गळा उंची पुढच्या भागाची आहे ती 7 इंच आहे आणि इथंसुद्धा मी 2.5 इंचाचाच पॉईंट घेऊन असा बॉक्स तयार करून घेतला. आता मुंडा जो आहे तो 6 इंच आहे, लाईन ड्रॉ करून घेते जेणेकरून पुढच्या मुंड्याला आकार देताना तुम्हाला समजेल आणि कटोरीचं मापसुद्धा टाकताना तुम्हाला समजेल. आता उंचीमध्ये आपण अर्धा इंच वाढवून घेतलेली आहे, कारण का क्रॉसपट्टी काढताना आपण अर्धा इंच वाढवूनच घेतो, ते आता इथं क्रॉसपट्टी आपली भेटून जाते. आता ही पहा पाठीचा भाग, आता इथंपर्यंत उंची येते आणि त्याच्यात मी अर्धा इंच उंची वाढवून घेतलेली आहे. आता इथं कमरेचं माप टाकते तुम्हाला. कंबर आहे 32 इंच, त्याचा चौथा भाग येतो 8 इंच, 8 इंचाचा 1 पॉईंट आणि 2 इंच मार्जिन. 1 इंच टक्स पाठीतल्यासाठी आपण वाढवतो, ती इथं आता वाढवून घ्यायचं नाही, फक्त आपलं फिटिंगचं माप कमरेचं आणि 2 इंच मार्जिन. आता इथं अडीच अडीच इंचाचे 2 पॉईंट घेतले पहा दोन्ही साईडला आणि सरळ लाईन आपण ड्रॉ करून घ्यायची आहे. आता बंद भाग आहे त्याच्याकडे काय करायचं की अर्धा इंच आपण वरती घ्यायचं, इथं 3.5 इंचाचा पॉईंट घ्यायचा आणि क्रॉस अशी लाईन ड्रॉ करायची, म्हणजे आपल्याला ही क्रॉस पट्टी आपली परफेक्ट मिळते. कपड्यावरती कटिंग करताना क्रॉस पट्टी वाढवावी लागत नाही आहे, तशी ठेवून कटिंग केलं तरी चालेल. आता इथं कटोरीचं माप टाकून घेऊया. 5.5 इंचावरती पॉईंट घेतला, गळ्याकडून 5.5 इंचावरती 1 पॉईंट घेतला आणि पुढच्या मुंड्याला आकार द्यायला कोपऱ्यापासून 0.75 इंचावरती पॉईंट घेऊन पुढच्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता ह्या 0.75 इंचाच्या पॉईंटपासून आपण 2.25 इंचावरती पॉईंट घेणार आहोत आणि हे तिन्ही पॉईंट आहेत ते असे लाईन ड्रॉ करून घ्यायचे आहे, म्हणजे कर्वमध्ये आपल्याला गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे आणि पुढचा सुद्धा गळा गोल राऊंड शेपमध्ये आकार देऊन घ्यायचा आहे. आता ही जशी मापं टाकले तीच मापं आपण पेपरवरती टाकून घ्यायची आहेत आणि पेपर कटिंग करून घ्यायचं आहे. आता तिथं तुम्हाला समजणार नाही, ड्रॉइंग जे आहे ते कळणार नाही, याच्यासाठी मी फक्त ह्या अस्तरवरती तुम्हाला मापं टाकून घेतलेली आहेत. आता मी पेपर कटिंगच केलेली आहे, तीच तुम्हाला पुढं मी दाखवते पहा. आता ही साईड भाग घेतलेला आहे, रब कटोरी निघलेली आहे ते घेतली आणि आपली क्रॉसपट्टी. आता हा पाठीचा भाग आहे त्याच्यावरती मी तुम्हाला ठेवून दाखवते आपलं परफेक्ट माप आता कसं आहे ते तुम्ही पाहू शकता. आता ही क्रॉसपट्टी आहे. आता तुम्ही मुंड्याकडचा आकारसुद्धा पाहू शकता, अर्धा इंच आपलं परफेक्ट असं माप राहिलेलं आहे आणि राहिलेला भाग आहे तो कटोरीचा आहे. आता ही रब कटोरी निघली ती वाढीव माप करून घ्यायचा आहे. आता दुसरा पेपर मी घेतलेला आहे, पेपरवरती कटोरी आहे तशी ड्रॉ करून घ्यायची. आता ही लाईन जी आहे त्या लाईनीचा मध्य केला पहा, दोन्ही साईडला आपण 1.5-1.5 इंच वाढवून घेणार आहोत आणि ह्या लाईनीवरती मध्य केला होता त्या मध्याच्या पॉईंटपासून आपण खाली 1.5 इंच अंतर घेणार आहोत. आता हे तिन्ही पॉईंट आहेत ते अशा पद्धतीनं जोडून घ्यायचे आहेत.
हे आपलं कटोरीचं परफेक्ट माप आहे, एकदम फिटिंगला व्यवस्थित बसते, पफ वगैरे एकदम परफेक्ट येतो. आता इथंसुद्धा हे दोन भाग जोडून घ्यायचे आहेत पहा. आणि इथं अर्धा इंच पॉईंट घ्यायचा आणि राऊंड शेपमध्ये आपल्याला कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे. ही अगदी परफेक्ट कटिंग आहे. तुम्ही ह्याच्यात तुमच्या मापानुसार बदल करू शकता, पण जे पद्धत आहे ती हीच ठेवू शकता. आणि जसं आपण ड्रॉइंग केले त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. आता हा कटिंगचा व्हिडिओ झाला, याच कटिंगची कटिंग करून स्टिच केलेला व्हिडिओ पुढचा येईल ब्लाऊजचा, तो सुद्धा तुम्ही नक्की पहा. त्यामुळे तुम्हाला ब्लाऊज परफेक्ट असा कळेल की कशा पद्धतीनं ब्लाऊज आपला झालेला आहे. आता ही आपली कटोरी परफेक्ट मापाची निघलेली आहे. आता इथून पहा, मी फोल्ड केलं मध्यापासून, तर आपलं परफेक्ट पॉईंट एकामेकावरती व्यवस्थित आलेले आहेत पहा. आता 1.5 इंच रुंदी घेतली आणि वरती 2.5 इंचाचा टक्स घेतला. आणि आता ही आपली कटोरी पफ तुम्ही आकार राऊंड शेपमध्ये तुम्ही पाहू शकता किती छान आपली कटोरी निघलेली आहे. आता हे आपलं पाटीचा पुढचा भाग कटिंग झालेला आहे. तुम्हाला अस्तरवरतीच मी आता बाही कटिंग दाखवते, कारण का बाही कटिंग आहे ती कोपऱ्यापर्यंतची आहे. आता जसं आपण पेपर कटिंग केलेलं आहे तेच पेपर कटिंग अस्तरवरती ठेवून जसं आहे त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. आणि कटोरी जी आहे ती आपण सरळ न ठेवता क्रॉस भागावरती आपल्याला ठेवून अशा पद्धतीनं ड्रॉ करून घ्यायची आहे. आता इथे लाईट गेली त्यामुळे थोडंसं तुम्हाला लाईटली दिसते पहा. आता हे कटिंग करून घेतलं मी पुढच्या भागाचं. आता तुम्हाला मी बाहीचं कटिंग अस्तरवरतीच दाखवते, पेपर कटिंग न करता. आता आपली उंची जी आहे ती बाहीची ती 10.5 इंच आहे. 1 इंच वाढवला, 11 इंचावरती मी पॉईंट घेतला आहे पहा. असे दोन पॉईंट आहेत, 10.5 इंच आणि 11.5 इंच. आता इथं छातीचा चौथा भाग 9 इंचावरती मी पॉईंट घेतलेला आहे पहा. रुंदी बाहीची घेतलेली आहे, घडी जी आहे ती. आणि असा हा आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आता इथून उतार 3.5 इंचावरती दिला, आत 2 इंचाचा पॉईंट घेतला, इथून सुद्धा मी 2 इंचाचा पॉईंट घेतलेला आहे आणि असा आपल्याला कर्वमध्ये आकार देऊन घेतलेला आहे. आता हे 2 इंचाचे 2 इंचाचे पॉईंट घेतले, त्याचा मध्य करायचा. जर तुम्हाला पुढचा आकार जमत नसेल द्यायचा, आम्हाला प्रॅक्टिस झालेली आहे त्यामुळे पॉईंट न घेता आम्ही आकार देऊ शकतो, पण तुम्हाला आकार द्यायचाच असेल तर हे दोन्ही पॉईंटचा मध्य करायचा, मध्याच्या खाली अर्धा इंच घ्यायचं आणि अशा पद्धतीनं पुढच्या भागाचा सुद्धा आकार देऊन घ्यायचा. आता फिटिंग आहे 5 इंच आणि 1.5-2 इंच मार्जिन, तुम्हाला जसं मार्जिन पाहिजे त्या पद्धतीनं तुम्ही घेऊ शकता.
अगदी बाहीची ही परफेक्ट पद्धत, सोपी पद्धत आहे, एकदम परफेक्ट अशी बसते, कुठेही चुन्नट फुगा काकीमध्ये येत नाही. आता जसं ड्रॉइंग केलं आहे त्या पद्धतीनं मी कटिंग करून घेते. आता ओपन करायचं आणि ओपन करून झाल्यानंतर पुढच्या भागाचं जसं ड्रॉइंग केलं आहे त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. तर लाईट आलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही आपली बाहीचीसुद्धा मापं झालेली आहेत. आता तुम्हाला जो साडीतला ब्लाऊज पीस आहे तो घेते आणि आपली क्रॉसपट्टी आपण तर काय पेपरवरती कटिंग तुम्हाला करलेली आहेच, त्यामुळं आहे तशी ठेवायची, कारण का अर्धा इंच आपण उंची वाढवूनच पुढच्या भागाची आपण कटिंग केली होती, त्यामुळं वाढीव माप ह्याच्यामध्ये काहीही घ्यायचं नाही. 3.5 आणि 3ची आपली ही क्रॉसपट्टी तयार आहे. तर क्रॉसपट्टीचं सुद्धा कटिंग झालेलं आहे. तुम्हाला ही मापं सोपी वाटली का, तुम्हाला कटिंग समजली का, ती नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला आणखी कोणत्या मापाची कटिंग पाहिजे असेल तर तीसुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. आणि जशी मापं तुमची असतील तर तुम्ही वाढीव करून घेऊ शकता. गळ्याच्या उंचीमध्ये कमी जास्त होऊ शकतं, कटोरीमध्ये सुद्धा कमी जास्त होऊ शकतं. आता चारही साईडहून अस्तरच्या अर्धा अर्धा इंच एक्स्ट्रा कापड ठेवायचं आणि अशा पद्धतीनं कटिंग करून घ्यायचं. आणि आता तयार झाल्यानंतर ब्लाऊज तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीनं परफेक्ट असा आपला हा पफ वगैरे ब्लाऊजला येतो. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.